स्टेज लागतं, स्टेजवरनं
ए तर बस ना, इथं बस ना, एक इंटरव्ह्यू.
तो स्टे स्टेज स्टेजवरनं तो कलाकार आहे. म्हणजे मराठी तो पहिले एक तर म्हणजे एक पत्रे करेल, एक असे करेल, एक अंकी करेल, हे होतं. तसं त्याने आता हिंदी नाटकात केलं म्हणजे त्याला हिंदीचा पिक्चर मिळाले एवढा म्हणजे म्हणजे म्हणतात ना मंडपात गेला आता, त्या खुर्चीत बसायला पाहिजे आता, म्हणजे एंट्री झाली आहे हिंदीमध्ये. आता एक मा- माझा विचार. बाकी आता त्याच्या आता बोट धरायला दिल्यानंतर हात कसा धरेल, आपल्याला उभं राहिल्यानंतर बसायचं कसं, ते त्याच्या कॅरेक्टरवर अवलंबून आहे.
पण अ, लहानपणी ते कलागुण तुम्हाला
हो, पहिल्या पहिल्यापासून नक्की नाही बाबा मला म्हणजे त्यांनी एकदा टी व्ही बघितला आणि एकदा बासरी वाजवतो ते मला बासरी शिकवायची, ते बासरी शिकून झालं म्हणजे ते म्हणजे पूर्ण म्हणजे प्रत्येक गोष्टीची आवड ती पूर्णतः करणं तर ते आता हळूहळू चालू झालं.
हो, ओके.
जसं कळलं नाही आपल्याला काहीतरी ते सगळंच आवडून एक काहीतरी पाहिजे हातात, म्हणून त्यांना ते एकतरी काहीतरी हातात ठेवलं.
हं.
बाकी काय नाही, बाकी विशेष.
पण संतोष, आ, आपण आपल्या कामामध्ये इतके व्यस्त होऊन जातो, आपलं लहानपण कधी कधी विसरायलाही होतं. पण आपल्या आई वडिलांमध्ये किंवा त्यांच्या आठवणीमध्ये आपल्या लहानपणाच्या आठवणी असतात. हे खूप महत्वाचं. आता बाबा सांगतात किंवा आई सांगतात, तुला त्या लहान लहानपणीच्या आठवणी आणि सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं मिळत असतील, कारण आपण इतके व्यस्त होऊन जातो एका पॉइंटला की आपल्याला आपलं लहानपण
हो, खूप आहेत ना. हो.
म्हणजे ह्याला एक
हरवत चाललेलं असतं.
नाही, पण मी शक्यतो नाही आहे. मला मी अजूनही माझ्या एरियात कधी कधी असं वेळ मिळाला तर मी जातो. मी ठाण्यात सुद्धा जोशीवाडीत आजी राहायची तेव्हा आजीकडे राहायचो. तिथे अजूनही सार्वजनिक ganeshotsav होतो. आता इकडचं तिथे चालू, मी तिकडे पण पाया पडायला वगैरे जातो. मी अं, तिथे म्हणजे जे वर्गणी वगैरे असते, तिथे जास्त आम्ही दिवस काढलेत ते मी आजीकडे. त्यामुळे लहानपणीच्या ज्या ज्या जागा आहेत त्या अजून त्या ठिकाणी जाणं येणं असतं. तेव्हा माझे मित्रही अजून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत.
हम्म.
पण ऑब्व्हियसली आई वडिलांबरोबर असल्याचे पण लहानपणाचे दिवस खूप आठवतात आम्हाला. तेव्हा तिकडे चाळीत पत्र्याची रूम होती आमची, तिकडे तिथे राहायचो, बाबा रिक्षा चालवायचे.
हम्म.
तर बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यामुळे कनेक्शन आहेत अजून त्याविषयी.
पण त्याच्यात आई वडिलांचीही काही स्वप्न असतात. ते त्यांनी सांगितलं की आम्हाला लहानपणापासून ते दिसतो तुला अभिनेता बनायचं, पण आई वडिलांची स्वप्न त्यावेळेस काय जाणवत होतं?
हम्म. त्यांचं काय, त्यांना एक कुठल्याही आई वडिलांना
नाही, असं वाटतं, असं आई वडिलांना काय वाटतं की ज्यावेळी बापाला असं वाटतं, वडिलांना वाटत असेल म्हणजे बाबा मी हे करतोय तर माझ्यापेक्षा मुलांनी करायला पाहिजे, मी करतोय ते मुलांनी करता का म्हणजे म्हणजे कुठचे वडील हीच अपेक्षा धरतात ना.
हम्म.
तर मी त्या टायमाला रिक्षा चालवत होतो, म्हणजे काय त्या टायमाला ग्रॅज्युएट झालेले माणसं अप्रेंटिसमध्ये तीनशे रुपयात काम करत होतो. आता म्हणून एवढं शिकून तर मग आपल्या व्यवसायात पडलेलं बरं. मग पहिले व्यवसाय करा म्हणजे उधार खाते, म्हणजे रोकडा धंदा कुठचा, रिक्षा. ते काय नंतर चाललं एकाहत्तर बहात्तर मग परमिट दिलं, मग बिल्डरच्या लाईनत घुसलो थोडासा. या सगळ्या व्यवसायामध्ये ना नोकरी नाही गेली, व्यवसायातनंच होतो.
पण
आणि त्याच सगळं ते जसं म्हणतात ना की एका प्रश्न काय त्याच्या आमच्या मंडळींची पण साथ आहे.
हो.
म्हणजे माझं पहिल्यापासून तसं ह्याच्यात तसं की आपण पैसा काय आला की आमच्या आईकडे देईल, माझ्याकडे देईल, तर त्याला पैसा मग त्याला टाका घ्या, म्हणजे त्याला पण म्हणजे देता हात आहे.
हो.
हे गण
आणि अ, bappa किती वर्षांपासूनचा आहे, म्हणजे कधीपासून आणताय तुम्ही?
ganpati आणून आता आमच्या आमच्या चौक म्हणजे माझ्या हिशोबाने तरी पन्नास पंचावन्न वर्ष झाले. कारण आमचा जोशी पहिला गावाला कोकणात होता, म्हणजे आमचं घर एका घरा म्हणजे घराण्यात एकच होतं, पण एका म म- देवघरात दोन ganpati बसायचे.
हा. हम्म.
कळलं ना? मग ते आता नंतर आमच्या तिकडे भटजी असायचे, म्हणजे आमचे वडील कधी गेले नाहीत गावाला. मग त्या भटजीने त्यांची मुलं मोठी झाली आणि ते मग ganpati तर एका घरामध्ये दोन बसायचे ganpati. मग तेव्हा ते म्हणले की तुमचे देव फिरते आहेत तर तुम्ही तुमच्या ganpati म्हणजे जवळ आता आम्हाला पन्नास साठ वर्ष झाली माझ्या ह्याच्यात, कारण आता माझ्याच लग्नाला पन्नास वर्ष झाली, त्याच्या आधीपासून तिथे ganpati आणत होतो. म्हणजे पंचावन्न वर्ष छा ganpati आणून आम्हाला त्या ते गावाला होतं सगळं,
हा.
पण आम्हाला गणपतीची सेवा करून पंचावन्न वर्ष झाली. याला सहा सात वर्षात होतं तरी हा पण तिकडे डोंबिवलीत यायचा भावा ganpati.
हो. बरोबर.
कळलं का? नंतर मग तोच म्हणायचा, थोडा प्रत्येक भाऊ म्हणायचा की माझं नाव नाही म्हणून माझ्या नाही, पण हा पहिला होतो मी आता पुढच्या वर्षी माझ्याकडे, असं तीन वर्ष गेली. म्हणजे शेवटी bappa ह्याला म्हणणार तर bappa विचार मला कधी नेतोस, मग शेवटी त्यालाच ती बुद्धी झाली आणि त्या काकालाही बुद्धी झाली, नाही बाबा हे असं.
हम्म.
तो करतो, तो पण सेवा करतो.
पण अ, ते एक परंपरा असते ना संतोष, गणेशोत्सवाची असते, ती पुढे नेताना आपण एक जबाबदारीने पुढे आणतो, ती कशा पद्धतीनं तू तू आता गणेशोत्सवाच्या निमित्तानं पाहतो?
हा म्हणजे काकाकडे होतं तेव्हा काका आता मला वाटतं पाच सहा वर्षापूर्वी मी माझ्याकडे शिफ्ट झालो. कारण काका त्याची पण तब्येत जरा डाऊन होती, त्याला एकट्याला ते आता होत नव्हतं वयानुसार, म्हणून मी इथेच आणलं. पण काका आता काकू पण येतेच इकडे, काका आता नाहीये, काका वारला आता तीन वर्षात. आणि आता बाबा आई वगैरे सगळे घरी येतातच, त्यामुळे मी माझ्या घरी आता बाप्पाची मूर्तीची स्थापना करतो, पण सगळेच तिथे जमायचे तसेच इकडे जमतात. आणि मोस्टली आता पूजा अर्चा वगैरे मी करतो, त्याचा आता त्या जबाबदाऱ्या माझ्यावर आल्यात, आता त्या घेतल्यात किंवा त्या घ्याव्या लागल्यात आणि घ्यायला हव्यात.
आणि त्याने आवडीने घेतले, म्हणजे असे जबरदस्तीने त्याने संतोष तुला केलं म्हणजे त्याला पहिला म्हणजे असं नाही बाबा तुमचा तुमच्याकडनं मी ganpati घेतला,
लाईक हा हा मी आवडीने, मला ते आवड आहे,
हम्म.
डायरेक्ट काकाकडे नाही अपेक्षा केली, काकांनी दिला असेल. मी म्हणतो ganpati माझ्याकडे डायरेक्ट मुलाकडे गेला की माझ्याकडे गेला.
त्यामुळे मला ते खूप ते कर्तव्य मी माझी आवड म्हणून करतो. त्या कर्तव्याला म्हणतात ना काही लोक फक्त ती कर्तव्य आहेत म्हणून पार पाडायची, पण मी माझी आवड, ते कर्तव्याची आवड आहे मला.
हम्म.
सो मला ती आवड आहे, त्यामुळे मी ते bappa घरी येणार ते दीड दिवस किंवा ते दोन तीन दिवस, ते एक वेगळाच माहोल असतो घरात. कारण असंही मी आईवडिलांकडे जाणं येणं असतंच किंवा वेगळं, पण एक आपल्या घरात आज मी ते एकटा राहतो, तेव्हा मोस्टली जास्त माझे मित्र फ्रेंड्स वगैरे जातात, आम्ही त्यामुळे टाइमपास वगैरे करतो. पण हाच एक दिवस, हे दोन दिवस तीन दिवस असतात जे माझ्या घरात होली डेज किंवा पवित्र दिवस असतात किंवा ते वेगळं मंगलमय वातावरण.
हम्म.
तर त्याप्रमाणे ते मी मानतो. त्यामुळे ते तीन दिवस मला फार असं वाटतं की काय म्हणू आपण त्याला, डिटॉक्स होतात माझं घर <laughs> कम्प्लीट डिटॉक्सिफाय होतं कम्प्लीट.
हो.
त्यामुळे गुड, एक पॉझिटिव्ह एनर्जी गेन करतो.
गणपतीच्या बरोबर माणसं पण येतील, नातेवाईक पण येतील.
हं.
ह्या सताने करायचं तरी तसं घर टापटीप ठेवतो, पण आणखीन ते काय असेल म्हणजे समजा उद्या करेल, परवा करेल, पण ते आले मग चार माणसांमध्ये वेळेवर पाहिजे सगळं जागच्या जागी.
हं.
मग ते सगळं रेडी करण्यासाठी तर तीन दिवस आधीच राहतो लगेच.
बरं.
म्हणजे ते एक चांगलं आहे एका दृष्टीने.
हं.
आणि आपल्याला कसं ही एखादी गोष्ट आवडते ते आपल्याला जो मनुष्य आवडतो त्याच्याकडे आपण जातो. तशी ह्याला मुळातच आवडतं म्हणून त्या गणपतीला पण वाटलं बाबा हा करणार आहे, मी ह्याच्याकडे जातो.
होच हं.
मग दोघांनी बुद्धी, ह्याला बुद्धी झाली गणपतीने, आणि तो आपण आपण करतो.
हं.